मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे हिरवे गाणे. माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. हिरव्या गालिच्यावर हिरवी छाया, हिरव्या गालिच्यावर हिरवी छाया, हिरव्या तृणवेली सुगंधाने बहरल्या. हिरव्या गालिच्यावर हिरवी छाया, हिरव्या तृणवेली सुगंधाने बहरल्या. हिरव्या तृणवेली सुगंधाने बहरल्या. हिरवा ऋतू हिरवा शालू, हिरवा ऋतू हिरवा शालू, वनराणीने सुंदरल्याला. हिरवा ऋतू हिरवा शालू, वनराणीने सुंदरल्याला. संगीताच्या लहरीचा सूर कंठास गवसला. संगीताच्या लहरीचा सूर कंठास गवसला. हिरवी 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 हिरवळ पसरली आज गोऱ्या तणावर. हिरवी हिरवळ पसरली आज गोऱ्या तणावर. हिरव्या चुळ्यांनी सुंदर दिसतात करकमल. हिरव्या चुळ्यांनी सुंदर दिसतात करकमल. हिरवी हिरवळ पसरली आज गोऱ्या तणावर. हिरव्या चुळ्यांनी सुंदर दिसतात करकमल. हिरव्या चुळ्यांनी सुंदर दिसतात करकमल. मनात फुलू दे कळी हिरव्या सपनांची. मनात फुलू दे कळी हिरव्या सपनांची. दे साथ मज तू जन्म जन्मांतराची. दे साथ मज तू जन्म जन्मांतराची. बघता जगी गरिबी अन लाचारी. बघता जगी गरिबी अन लाचारी, का खेळतात जन रक्ताची होळी. बघता जगी गरिबी अन लाचारी. बघता जगी गरिबी अन लाचारी, का खेळतात जन रक्ताची होळी. का खेळतात जन रक्ताची होळी. नको भेदाभेद, नको भेदाभेद, नको तंटे भांडण. नको भेदाभेद, नको तंटे भांडण. हिरव्या शांत ऋतूत गाऊ आज प्रीतीचं गाणं. हिरव्या शांत ऋतूत गाऊ आज प्रीतीचं गाणं. नको भेदाभेद, नको भेदाभेद, नको तंटे भांडण. हिरव्या शांत ऋतूत हिरव्या शांत ऋतूत गाऊ आज प्रीतीचं गाणं, गाऊ आज प्रीतीचं गाणं. धन्यवाद.